कुठलाही व्यक्ती हिंदू धर्माचा असू द्या किंवा इतर धर्माचा असू द्या, तो इतकं विखारी आणि इतकं टोकाचं बोलू शकत नाही. मग राणे कुठल्या धर्माचे आहेत? म्हणजे ते सुद्धा हिंदू धर्माचे आहेत का? त्यांनी हिंदू धर्म स्वीकारलाय? आपल्याला माहिती आहे ते कुठल्या धर्माचे आहेत. त्यांच्यामध्ये हिंदू धर्माविषयी प्रचंड कट्टरता भरली, पण धर्माची कट्टरता ही पक्षासोबत गोल फिरत राहते का? म्हणजे हेच राणे ज्यावेळेस काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस सेक्युलर हिंदू होते, भाजपमध्ये गेले त्याच्यानंतर ते हिंदुत्ववादी झाले. उद्या त्यांच्या सोबत पक्षाचं किंवा पक्षासोबत यांचं नाही जुळलं, नाही जमलं. धर्म ही संकल्पना फार मोठी आहे. तुम्ही कुठल्या धर्माचे आहात, तुम्ही कुठल्या जातीचे आहात, त्याच्या अगोदर त्या धर्माची विचारधारा काय सांगते, ज्या ज्या धर्माची स्थापना झाली जगामध्ये तो तो धर्म इतर धर्मांपेक्षा कसा श्रेष्ठ आहे, कसा सहिष्णू आहे, कसा इतरांचा सन्मान करणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, धर्म हे चांगलं जगायला शिकवतो, धर्म एकमेकांचा आदर करायला शिकवतो, धर्म कायद्याने राहायला शिकवतो, धर्म आपल्या रूढी परंपरा आणि आपल्या ज्या काही चालीरीती असतील त्या समृद्धपणे चिकित्सक पद्धतीने आपण जगल्या पाहिजेत, चालवल्या पाहिजेत, वाढवल्या पाहिजेत, यासाठी सांगतो. कुठलाही धर्म आणि धर्म आचरण करणारा किंवा धर्माची परिभाषा सांगणारा कुठलाही व्यक्ती हा दुसऱ्याचा फक्त द्वेषच केला पाहिजे असं कधी शिकवत नाही. प्रत्येक धर्माचे धर्मगुरू, धर्मरक्षक, धर्मप्रचारक आणि धर्माचं अवलोकन करणारे सगळे अनुयायी हे सगळे त्या धर्मामध्ये कसं ग्रेट आहे, चांगलं आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतात. असा कुठलाच धर्म मी आजपर्यंत जे जी काही वेगळ्या वेगळ्या धर्माचं वाचन केलं किंवा वेगळ्या वेगळ्या धर्माबद्दल माहिती वाचण्याचा प्रयत्न केला, जे काही 7-8 धर्म आहेत, म्हणजे आपण आपल्याच भारताचा विचार करू, हिंदू असेल, शीख असेल, मुस्लिम असेल, ख्रिश्चन असेल, म्हणजे प्रत्येक धर्म समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत प्रत्येकाला जगण्याचं स्वातंत्र्य देतो. प्रत्येक धर्माचं एक प्रेषित आहे. प्रत्येक धर्माचं, समजा हिंदूंना देवदेवता आणि पूर्वापार पासून सुरुवात आलेले जे जे काही आपले वेगळ्या वेगळ्या धर्मग्रंथातून वेगळ्या वेगळ्या धर्म आचरण करायला लावणाऱ्या वेगळ्या वेगळ्या म्हणजे धर्माची चिकित्सा करणाऱ्या लोकांपासून आजपर्यंत हे चांगलं त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलाय. तुम्ही गीता काढून बघा, तुम्ही महाभारत पहा, रामायण पहा, वाल्मिकी रामायणामध्ये सुद्धा कशा पद्धतीची मांडणी आहे. धर्मसंरचनेपासून म्हणजे हिंदू धर्माचं जर साधं उदाहरण स्ट्रक्चर पाहायचं म्हटलं तर तुम्ही जन्मल्यापासून धर्म तुम्हाला चिटकतो मरेपर्यंत, मेल्यानंतर सुद्धा तुमचे शेवटचे विधी धर्मानुसारच केले जातात, तरच तुम्हाला पुण्य लाभतं, अन्यथा तुम्हाला पुण्य लाभत नाही. इथपर्यंतचा हा सगळा प्रवास धर्माशी निगडीत आहे. मुस्लिम धर्माचा सुद्धा मोहम्मद पैगंबरांनी ज्या धर्माचे ते सर्वोच्च धर्मगुरू म्हणा किंवा पैगंबरांमुळेच त्या धर्माची जी काही स्थापना झाली आणि ते पुढं वाढवत गेले, त्यांच्या सुद्धा धर्मामध्ये कधीच कुणाचा द्वेष मत्सर हे त्यांच्या कुराणामध्ये नाही सांगितलं. ख्रिश्चनांच्या बायबलमध्ये सुद्धा सांगा बरं, कुठला ख्रिश्चन कधी कुणाच्या धार्मिक भावना दुखवेल असं काही कृत्य बोलतो? हिंदू धर्मामध्ये असं सांगितलं जातं का की तुम्ही इतर धर्माचा फक्त द्वेष केला पाहिजे? तसंच इतर धर्मांचा आहे का? मग आपण परत मूळ मुद्द्यावर येऊया. हिंदू धर्माचं रक्षण करणारे खरंच हिंदू धर्माचे आहेत का हो? म्हणजे ह्यांचं असं कुठलं वेगळं प्रोडक्ट आहे? म्हणजे तुम्ही आम्ही सगळे एका जाती धर्माचे असू असं गृहीत धरा, म्हणजे हिंदू आहे. आणि मग हिंदूच हिंदूंना त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी सन्मान देतो का? एकमेकाचे शत्रू कोण करायला लावतं? बर, जाऊ द्या बाजूला. जे जे स्वतःला मी ह्या धर्माचा आहे म्हणणारे दुसऱ्या धर्माच्या काय बदनामी करायची, वाईट बोलायचं, ह्याचं काय सर्टिफिकेट घेऊन आलेले असतात का? अजिबात नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, धर्माची दारू आणि जातीची नशा तुम्ही जितकी घ्याल तितकी नशा वाढते त्याचे, हे वेगळं सांगायची गरज तशी पण नाहीये. तरी सुद्धा मी अजून थोडं वेगळ्या पद्धतीनं सांगण्याचा मांडण्याचा प्रयत्न करेल. हिंदू धर्माचं शंकराचार्यापासून, म्हणजे शंकराचार्य घ्या किंवा आतापर्यंत 33 कोटी देवांची जी आपल्याला व्याख्या सांगितली जाते त्यांच्यापासून, ऋषीमुनींपासून आजपर्यंत कधी कोणी कुठल्या इतर धर्माचा अनादर केला असं सांगितलं का? मग आत्ताचे जे सो कॉल्ड हिंदू धर्मरक्षक म्हणतात, म्हणजे समजा नितेश राणेंचं उदाहरण घ्या किंवा अजून इतर वेगळ्या वेगळ्या हिंदुत्ववादी संघटना घ्या, हिंदू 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 म्हणून ज्या काही सांगतात त्यांच्याकडे काही सर्टिफिकेट आहे का की त्यांनी इतर धर्माचं मात्र अत्यंत वाईट विखारी बोललं पाहिजे? मला तर वाटतं की मग यांचा धर्म कोणता आहे? खरंच हे हिंदू धर्माचे आहेत का? किंवा मग धर्माची अशी व्याख्या कशी काय सांगितली गेली की एका बाजूला सहिष्णुता आणि सर्वांना सोबत घेऊन चालणारा धर्म अचानक दुसऱ्या धर्माच्या किंवा इतर लोकांचा द्वेष करायचा, मग त्याच्यातून मिळतं काय? मत. आता मताच्या राजकारणासाठी असं चालवायचं असेल तर हिंदू तसाही हिंदूकडून सुद्धा खतरे में असू शकतो ना. असं वेगळं काय याच्यामध्ये होतं, वेगळं काय केलं जातं, याचा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहेच की. कुठलाही व्यक्ती हिंदू धर्माचा असू द्या किंवा इतर धर्माचा असू द्या, तो इतकं विखारी आणि इतकं टोकाचं बोलू शकत नाही. मग राणे कुठल्या धर्माचे आहेत? म्हणजे ते सुद्धा हिंदू धर्माचे आहेत का त्यांनी हिंदू धर्म स्वीकारलाय? आपल्याला माहिती आहे ते कुठल्या धर्माचे आहेत. त्यांच्यामध्ये हिंदू धर्माविषयी प्रचंड कट्टरता भरली, पण धर्माची कट्टरता ही पक्षासोबत गोल फिरत राहते का? म्हणजे हेच राणे ज्यावेळेस काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस सेक्युलर हिंदू होते, भाजपमध्ये गेले त्याच्यानंतर ते हिंदुत्ववादी झाले. उद्या त्यांच्या सोबत पक्षाचं किंवा पक्षासोबत यांचं नाही जुळलं, नाही जमलं, तर मग ते परत नंतर दुसऱ्या पक्षात गेल्यानंतर अजून त्यांचा धर्म काय धर्मनिरपेक्ष होईल, सेक्युलरच होईल. म्हणजे मुद्दा तोच आहे की ही लोक सोयीनं धर्माचं वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आचरण करून टोकाची भूमिका कशासाठी घेतील, पक्षीय भूमिका म्हणून. आणि मग ह्यांच्यावर टीका करणारे काय म्हणतात की हे पार्सल इथलं नाहीये, ह्यांना नेपाळला पाठवा. मग सर्वसामान्य लोकांना शंका येते की इतकं टोकाचं बोलणारा व्यक्ती हा नक्कीच आपल्या धर्माचा नसेल किंवा ह्यांचा धर्म काय याची शोध घ्यावा लागेल.
एवढं मात्र खरं आहे की प्रत्येकाने आपल्या धर्माची चिकित्सा करत असताना जे वाईट आहे ते बाजूला काढलं पाहिजे. हे ठरवणारी माणसंच, धर्म जगवणारी माणसं, धर्माचा प्रचार करणारी माणसं, धर्म वाढवणारी माणसंच, धर्माचं आचरण करत धर्म जगणारी सुद्धा माणसंच. पण जर माणसंच धर्माची व्याख्या वेगळ्या पद्धतीनं सांगायला लागले तर मग कुठला धर्म आपला आणि कुठला धर्म वाईट? म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं की कोणताही धर्म दुसऱ्याचा द्वेष, मत्सर, टीका, मी म्हणतो आर्थिक भ्रष्टाचार, सामाजिक भ्रष्टाचार, वैचारिक भ्रष्टाचार किंवा इतरांचं वाईट व्हावं आणि इतरांचं वाईट करावं असा कुठलाच धर्म जगाच्या पाठीवर सांगू शकत नाही. आणि मग जे वाईट बोलतात, सांगतात, वागतात ते कुठल्या धर्माचे? ह्या पद्धतीनं माझा प्रश्न आहे की मग हे सगळे कुठल्या धर्माची अशी माणसं आहेत की जी काहीही बोलतात, काहीही करतात? मी ही सगळी चर्चा मित्रांनो का करतोय? 2 दिवसापूर्वी सन्मान्य नितेश राणे साहेब, खरं तर राणे कुटुंब महाराष्ट्रातलं फार मोठं नाव आहे, पण इतर धर्माविषयी अत्यंत विखारी चर्चा करून कदाचित इतर धर्माविषयी चुकीचं बोलल्यामुळं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. आणि मग माझ्या लक्षात आलं की तुम्ही दुसऱ्याचा जर अनादर करत असाल, दुसऱ्याला डॉमिनेटिंग करत असाल, दुसऱ्यांवर अत्यंत टोकाचं बोलत असाल तर या देशात कायद्याचं राज्य आहे. टीका ही टीकेच्या जागेवर असली पाहिजे. स्टेटमेंट आपण कशा पद्धतीने द्यावे आणि एखाद्या विषयी विखारी किती बोलावं, आपण विखारी काय बोलतोय, आपण कशा पद्धतीने एखाद्याच म्हणजे वाईट चिंततो, मग तिथं कायदा एंट्री करतो. म्हणून ज्या ज्या धर्मामध्ये जे जे जन्मलेले आहेत, याचा अर्थ मी राणे साहेबांचा अनादर करतोय असं नाहीये. जे जे ज्या धर्मामध्ये आहेत, मी हिंदू असेल तर मी हिंदू धर्माचं, मला माझ्या धर्माने शिकवलंय का की अत्यंत वाईट बोलायचं दुसऱ्याविषयी. दुसऱ्या धर्माचा व्यक्ती एखादा असेल समोरचा, समजा ख्रिश्चन असेल, मुस्लिम असेल किंवा अजून शीख असेल, त्यांनी माझ्या धर्माविषयी जर वाईट बोललं तर मग हिंदू खतरे में. अगोदर मीच वाईट बोलतोय समोरच्यावर, म्हणून मग तो चालून आला तर. म्हणून माझा प्रश्न होता, खरंच हे हिंदू आहेत का? का हिंदू धर्माने यांना खरंच इतकं कुठलं लायसन दिलंय की जेणेकरून हे टोकाचं बोलतायत? या अंगाने मला ही सगळी चर्चा करायची होती, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी बोलणं गरजेचं आहे. मित्रांनो, समता, समानता आणि बंधुता, सगळ्यांचा एकोपा आणि धर्मनिरपेक्ष भारत ठेवणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे आणि सगळ्यांचा सन्मान करणं. भावना दुखवण्या कुणाच्या असतील तर समजून घ्या, परंतु आपण इतकं टोकाचं बोलतोय, स्वतःला इतकं धर्मरक्षक समजतोय, की आपला धर्म संकटात टाकतोय हे त्यांनी कधीतरी एकदा विचार करावा. धन्यवाद. कारण तुमच्या एका व्यक्तीच्या स्टेटमेंटमुळं इतर सगळ्यांना त्याचे चांगले वाईट परिणाम भोगावे लागतात. खरंय की नाही? धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.